निसर्गसंपन्न वेंगुर्ले तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारे आणखी एक ठिकाण म्हणजे वेंगुर्ले बंदर होय. सन सोळाशे पासष्टच्या दरम्यान डच व त्यानंतर ब्रिटिशांनी या बंदराची स्थापना केली. वेंगुर्ले हे जिल्ह्यातील एक सुरक्षित आणि नैसर्गिक बंदर असल्याने आशिया खंडातील पश्चिम किनारपट्टीवरील आयात निर्यातीचे प्रमुख बंदर होते. सुरुवातीला केवळ व्यापारी वाहतूक बंदर म्हणून ओळख असणारे बंदर पुढे प्रवासी वाहतूक बंदर म्हणूनही नावारूपाला आले. विस्तीर्ण समुद्रकिनाऱ्यामुळे सागरी पर्यटन, रापण पद्धतीने होणारी मासेमारी यातून स्थानिकांना रोजगार मिळण्यास मदत होत आहे. येथे येणारे पर्यटक सागरी पर्यटनाचा मनमुराद आनंद लुटतात. वेंगुर्ले बंदर हे प्रवासी बंदर असल्यामुळे येथे प्रवाशांची वाहतूक करणाऱ्या फेरीबोटी व मासेमारीसाठी समुद्रात जाणाऱ्या मच्छीमारांच्या छोट्या नौका मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. समुद्र किनाऱ्याचा खडकाने आच्छादलेला भाग व समोर विशाल समुद्र असे विलोभनीय दृश्य वेंगुर्ले समुद्र किनाऱ्यावर आपल्याला पाहायला मिळते. ऐतिहासिक गाव व पर्यटन स्थळ म्हणून निवती गावाची ओळख जगाच्या नकाशावर होऊ लागली आहे. निवती किल्ल्यावरून मालवणपासून ते गोव्यापर्यंतचा प्रदेश न्याहाळता येतो. निवती किल्ल्याचे बुरुज जरी ढासळलेल्या अवस्थेत असले तरी स्थानिक ग्रामस्थ या किल्ल्याच्या संवर्धनासाठी प्रयत्न करतात. दरवर्षी किल्ल्याच्या आतील भागाची व परिसराची श्रमदानाने साफसफाई केली जाते. किल्ल्याच्या पायथ्याशीच निळाशार सागर किनारा लाभला असून येथे सहज नजरेस पडणारे डॉल्फिन हे पर्यटकांसाठी खास आकर्षण असते. सूर्यास्ताच्या वेळी किनाऱ्यावर परतणाऱ्या नौका व दूरवरून होणारे लाईट हाऊसचे दर्शन सर्वांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे असते. निवतीपासून चौदा किलोमीटर खोल समुद्रात असलेल्या वेंगुर्ले रॉकचे दर्शन येथून सहज घडते. स्थानिकांच्या मदतीने वेंगुर्ले रॉक दीपगृहापर्यंत बोटीने जाता येते. जागतिक नकाशावरील आकर्षण असणारा आणि बोटींना मार्गदर्शन ठरणारा वेंगुर्ले रॉक जवळून पाहणे हा खरे साहसी पर्यटनाचा भाग आहे.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ. W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.